आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीने जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. लोकसभा निकालाच्या आधारावर महाविकास आघाडीतील नेते जागावाटप करण्यावर भर देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. यातच महायुतीचे जागावाटप कसे होणार याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. यातच एक सर्वे घेण्यात आला असून यातील धक्कादायक आकडे समोर आले आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका दिवाळीनंतरच होतील असा सवाल बांधला जात आहे. राज्यातील वातावरण महायुतीच्या विरोधात आहे, त्यामुळेच निवडणुका पुढे ढकलल्या जाणार असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांनी केला. तर विधानसभा निवडणुका डिसेंबरमध्ये होतील अशी चर्चा सुरू आहे. यातच सध्याच्या घडीला निवडणूक झाली तर कोणाला किती जागा मिळतील, कोणाला किती टक्के मते मिळतील याबाबतचा नवा सर्वे समोर आला आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने 43.71% मते मिळवली होती, तर महायुतीला 43.55% मते मिळाली होती. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी बाजी मारू शकेल असा अंदाज सर्वेचा आहे. महाविकास आघाडीला 150 ते 160 जागा मिळू शकतात, तर महायुतीला 120 ते 130 जागांपर्यंत मजल मारू शकते. मतांची टक्केवारी पाहिली तर महायुतीला 42% मते मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला 44% मते मिळू शकतात. या सर्वेमध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून केवळ 3.1% लोकांनी पसंती दर्शवली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी होणार असली तरी राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील स्वबळावर निवडणूक लढणार आहे. ओबीसी नेते प्रकाश शेटगे, शेतकरी नेते राजू शेट्टी, एमआयएमचे नेते इम्तियाज जलील आणि प्रहारचे बच्चू कडू यांसारख्या नेत्यांमध्ये तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू आहे. त्यामुळे तिसरी आघाडी झाल्यास अनेक मतदारसंघांमध्ये 3 ते 4 उमेदवार उभे राहू शकतात. याचा फटका कोणाला बसणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे.